Three start. नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आदिवासी बांधवांच्या माध्यमातून जिल्हा अधिकारी असेल, महानगरपालिका असेल व आदिवासी प्रकल्प कार्यालय या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. मॅडम, काय सांगणार, आज कोणत्या संदर्भामध्ये मोर्चा होता?
आमच्या आदिवासी बांधवांनी शबरी आवास योजनेसाठी जे प्रस्ताव दाखल केलेले होते आणि शबरी आवास योजनेची मागणी होती, त्या मागणीच्या पूर्ततेसाठी आम्ही आज आलेलो होतो महानगरपालिकेला आणि आदिवासी प्रकल्प विभागात.
आदिवासी प्रकल्प विभाग हा जे तुम्ही ज्या शहरामधील वलवाडी वलवाडी दोन हजार म्हणजे तीन वर्षानंतर वलवाडी ही सिटीमध्ये कन्व्हर्ट झाली. त्यावेळेस ग्रामीण भागामध्ये असताना त्यांना आडबारे होते, त्यावेळेस तुम्ही का केले नाही? कारण ग्रामीण भागामध्ये आपण देखील त्या ठिकाणचे सरपंच असतील व आता हल्ली तुम्ही नगरसेवक देखील होतात, मग त्या काळामध्ये ते काम का झालं नाही, आताच का थांबलंय?
हा जो मोर्चा होता किंवा हे जे लाभार्थी आहेत, आज इथं जे सगळे लाभार्थी शेकडोच्या संख्येने उपस्थित आहेत, हे फक्त वलवाडी आणि भोकरचे नाहीत, तर महानगरपालिकेला जे सगळे अकरा गावं इथं महानगरपालिकेमध्ये समावेश झालेले आहेत, ते अकरा गावातील सगळेच इथं लाभार्थी उपस्थित आहेत. आणि महत्वाचा मुद्दा आपण मला उपस्थित केलेला आहे की या लोकांकडे आठ बारा असताना तुम्ही आधी का केलं नाही? तर जर मी त्यावेळेस सरपंच असते तर शंभर टक्के याचं उत्तर मी कामाच्या माध्यमातून दिले असते. आज मी सरपंच नाही, हा प्रश्न तुम्ही तत्कालीन सरपंचांना जाऊन विचारावा असं मला वाटतं.
एकनाथराव शिंदे आता मुख्यमंत्री झाले, दोन हजार चोवीस मध्ये त्यांचा एक जार आला, त्या जार नुसार देखील त्यावेळेस बी तुमची सत्ता होती, तुम्ही देखील नगरसेवक होते, त्यावेळेस का ठराव मध्ये हा मंजूर केला?
काय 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 काय
एकनाथराव शिंदेंनी आता जार काढला, जसं तुम्ही आता मॅडमांनी सांगितलं, त्यावेळेस देखील हे काम झालं असतं आणि आदिवासी लोक हे वंचित राहिले नसते या गोष्टीवरून काय सांगणार?
बघा कसं असतं, सरकार गोरगरीब जनतेसाठी योजना राबवत असते, नवीन ए बोल नका, नवीन नवीन योजना आणत असते, राबवत असते. आमच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवायचं काम आम्ही करत असतो, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं की नाही, त्याचा अंमलबजावणी कशी करायची आहे हे सगळं अधिकाऱ्यांवर डिपेंड असतं. जर अधिकाऱ्यांनी जी आर नुसार आज काम केलं असतं तर मला या लोकांना घेऊन इथपर्यंत याची गरज भासली नसती. आणि म्हणून शिंदे साहेब बिलकुल मी सत्तेत आज पण आहे, होतात नाही, मी आज पण सत्तेत आहे आणि म्हणून मी लोकांना इथं हक्काने घेऊन आलेले आहे.
आपण सत्तेत होत, आपण सत्तेत होतात, का झालं नाही काम?
हे अधिकाऱ्यांना जाऊन विचारा की का झालं नाही, आम्हाला मोर्चा आणण्याची गरज का पडली.
दादा, आपण देखील नगरसेवक असलं तर त्यात काय सांगणार? आपण देखील नगरसेवक राहिले तरी देखील प्रश्न का सुटला नाही?
पहिले ग्रामपंचायत सदस्य पण होतो मी. आम्ही तेव्हा झाले शबरी घरकुल पण झाले, अं, प्रधानमंत्री आवास पण झाले, पण आता हे नगरपालिकामध्ये गेले तेव्हापासून थांबून गेले ते काम.
नाही, त्यांची काय मागणी? आता तुम्ही आता प्रमोद पाटील साहेबांकडे गेले, त्यांचं काय म्हणणं होतं?
हो. त्यांचं म्हणणं असं आहे की आमचं काही म्हणणं नाही, तुम्ही नगरपालिकात जा, नगरपालिकाचे अधिकारी ते परवानगी देत नाही होते म्हणे बांधकामाला. आता तर आता आयुक्त मॅडम पण आम्हाला होकार दिला की आम्ही परवानगी देतो बुवा.
मॅडम, सात बारा उतार्या संदर्भामध्ये त्यांनी ठराव सांगितला की सर्वांच्या सात बारा, आदिवासी लोकांकडे मुळात जातीचे दाखले देखील नसतात, ते सात बारा उतारा बनवण्यासाठी त्यांना एवढे डॉक्युमेंट्स लागेल, पुन्हा ती गोष्ट थांबणार नाही असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, अ, याचा विषय असं नाही. हे सगळे ग्रामपंचायतचे आठ धारक, अधिकृत आठ आठ धारक लोक आहेत, त्यांना यांच्याकडे ग्रामपंचायतचे जागा आहे आणि महानगरपालिकेकडून मी स्वतःच त्याचा पाठपुरावा नाही नाही बखळ जागेचा काही विषय नाही, त्याचा आपण स्टडी थोडा करावा.
ते बखळ जागा म्हणून त्यांनी ठराव करताय.
बखळ जागा नाही, आठ म्हणजे ग्रामपंचायतने त्यांना राहण्यासाठी दिलेली जागा, गावठाण जागा. बखळ जागा आणि गावठाण जागा याच्यामध्ये फरक आहे. तर याचा सुद्धा मी अ, पाठपुरावा करत आहे की सिटी सर्वे लागू करण्यात यावे, रेग्युलाइज करण्यात यावे. मी इथपर्यंत आणलेले फक्त सिटी सर्वेला मोजमापसाठी जी फीस भरावी लागणार आहे ती फी महानगरपालिकेला भरावी लागते. ही जर यांनी प्रशासनाने भरले तर शंभर टक्के यांचे सातबारे निघतील. छोटंसं दहा टक्के काम बाकी आहे, ते महानगरपालिकेचं काम आहे. ते आपण मॅडमांना जाऊन विचारावं की आपण का आतापर्यंत केलेलं नाही.
तुम्ही बघू शकता आज या वलवाडी परिसरामधील आदिवासी घरकुल योजनेच्या संदर्भामध्ये एक तीव्र मोठा मोर्चा करण्यात आला आणि यावेळेस त्यांना लवकरात लवकर घरं मिळतील देखील या मोर्चाच्या माध्यमातून आज या आपल्यासोबत जे वंदना भामरे असतील आणि रंगादादा असतील त्यांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितलं. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, डे चोवीस तास. जय हिंद, जय महाराष्ट्र.